राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
कागल तालुक्यातील सुरुपली येथील मंडळाने दरवर्षीप्रमाणे गणेशोत्सव काळातील महाप्रसादाचं आयोजन सुरुपली येथील श्री गणेश मंडळाने केलं. पण सध्या महाराष्ट्रभर मराठा आरक्षण मागणीसाठी मुंबई येथे मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. सद्यस्थितीत मुंबईमध्ये लाखो मराठा बांधव आंदोलनात सक्रिय सहभागी आहेत. त्यांना मदत म्हणून सुरुपली, तालुका कागल येथील श्री गणेश तरुण मंडळ आणि सकल मराठा समाज सुरुपली यांच्या वतीने महाप्रसाद रद्द करत त्याच पैशातून मुंबई येथील आझाद मैदानात उपस्थित आंदोलक मराठा बांधवांसाठी केळी, बिस्किट, पाणी बॉटल, बॉक्स हा शिधा मुरगुडचे लोकप्रिय माजी उपनगराध्यक्ष दगडू शेणवी यांच्या प्रमुख उपस्थितीत पिकअप भरून साहित्य मंडळाचे अध्यक्ष विठ्ठल पाटील, विजय डाफळे, महेश डाफळे, सर्जेराव पाटील, महेश सुतार, सोनबा डाफळे, विजय पाटील, निवृत्ती पाटील, मेजर अभिजित डाफळे, उमाजी खापरे, अमोल डाफळे, संदेश डाफळे यांच्यासह मुंबईकडे रवाना करण्यात आला. गणेशोत्सव काळात महाप्रसाद रद्द करत समाजाप्रती असणारी बांधिलकी आणि मराठा बांधवांप्रती असणाऱ्या सहवेदना जपत सुरुपली येथील श्री गणेश तरुण मंडळाचे घेतलेल्या या उपक्रमाचे कौतुक होत आहे.